मराठा संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil यांनी शुक्रवारी सकाळपासून मुंबईतील आझाद मैदानावर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी आंदोलन सुरू केले आहे. आंदोलनामुळे राजधानी मुंबईमध्ये मोठी वाहतूक कोंडी झाली असून अनेक रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली आहे. या आंदोलनाला सर्व स्तरातून मोठा पाठिंबा मिळत आहे. त्यांच्या आंदोलनात राज्यातील सत्ताधारी व विरोधी पक्षातील आमदार, खासदार त्यासोबतच केंद्रीय मंत्र्यांनी पाठिंबा दिला आहे. त्यासोबतच आझाद मैदानावर जरांगे यांच्यासोबत खासदार, आमदार बसले आहेत. या प्रमुख नेत्यांच्या सहभागामुळे आंदोलनाला अधिक बळ मिळाले आहे. त्यामुळे सरकारवरील दबाव वाढला असून ज्यामुळे येत्या काळात सरकारसमोरची परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. या आंदोलनामध्ये आता uddhavthackeray यांच्या शिवसेनेचे परभणीचे खासदार संजय जाधव व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे, ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, sharadpawar गटाचे माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील, विजयसिंह पंडित या नेत्यांनी व्यासपीठावर येऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. त्यांनी केवळ पाठिंबा देऊन माघारी न जाता जरांगे पाटलांसोबत उपोषणस्थळी काही काळ बसले होते. या घटनेमुळे संपूर्ण राज्याचे लक्ष आता आझाद मैदानाकडे वेधले आहे. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील. सगळ्या मागण्या पूर्ण होईपर्यंत मी मुंबई सोडणार नाही, गोळ्या घातल्या तरी आता मागे हटत नाही, अशी घोषणा जरांगे पाटील यांनी यावेळी केली आहे. आपण समाजाला न्याय देण्यासाठी इथे आलो आहोत, गडबड गोंधळ घालून वाटोळे करू नका, असे सांगत त्यांनी एकजुटीने आणि शांततापूर्ण मार्गाने आंदोलन पुढे नेण्याचे आवाहन केले असून या आंदोलनाकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिले आहे.